आज आपण या व्हिडिओमध्ये आठवडाभराच्या भाज्यांसाठीचं वाटण कसं तयार करायचं ते बघणार आहोत. ह्या पद्धतीचं वाटण जर आपण तयार केलं तर या वाटणापासून व्हेज किंवा नॉनव्हेज दोन्ही भाज्या अगदी छान तयार होतात. त्याचबरोबर 8 ते 15 दिवसांसाठी हे वाटण फ्रीजमध्ये आरामात टिकलं जातं व त्यामुळे आपल्या भाज्या बनवणं देखील खूपच सोपं होतं. कोणतीही bhaji बनवायची म्हटलं की वाटण तयार असेल तर अगदी 5च मिनिटांमध्ये bhaji करून तयार होते. हे एकच वाटण वापरून आपण व्हेज नॉनव्हेज दोन्ही भाज्या बनवू शकतो. त्याचबरोबर ह्या भाज्या चवीला देखील खूपच छान होतात. तसेच हे वाटण बनवण्याकरता अगदी आपण जास्त साहित्यांचा देखील वापर केलेला नाही. अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यांचा वापर करून छान हे वाटण आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन देखील क्लिक करा.
हे वाटण बनवण्यासाठी आपण खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. एक वाटी खोबऱ्याचे बारीक आकारात मी काप करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, एक मोठा चमचा जिरं घेतलेला आहे, 20 ते 25 लसूण पाकळ्या व कांद्याचे उभे काप करून घेतलेले आहेत. एक जाड तळाची आपण कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाचा वापर देखील आपल्याला खूपच कमी करायचा आहे. कमी तेलामध्ये हे वाटण आज आपण तयार करून घेणार आहोत. साधारण एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये संपूर्ण खोबऱ्याचे काप आपण टाकून घेतलेले आहेत. 2 मिनिटं मीडियम फ्लेमवर हे खोबऱ्याचे काप चांगले आपण परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकाल रंग हलकासा चेंज झालेला आहे. हे खोबरं परतत असताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम मीडियम किंवा स्लो ठेवायची आहे, कारण फास्ट फ्लेमवर हे खोबरं जर आपण तळून घेतलं तर काही भागामध्ये एकदम डार्क रंग येतो तर काही भागामध्ये एकदम पांढरं राहतं. त्यामुळे खोबरं आपल्याला एकसारखं संपूर्ण रंगावरती परतून घ्यायचं आहे. खोबरं छान परतून झालेलं आहे, रंग देखील खूप छान आलेला आहे. खोबरं आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. या वाटणामध्येच आपण शेंगदाणे देखील वापरू शकता. खोबरं परतलं त्या पद्धतीने शेंगदाणे परतून आपण या वाटणामध्ये वापरू शकता. खोबरं काढून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपण पुन्हा एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण घेतलेला संपूर्ण कांद्याचे काप टाकून घेतलेले आहेत.
कांद्याचे कापसुद्धा आपल्याला चांगल्या लालसर रंगावरती परतून घ्यायचे आहेत. या वाटणाला एकदम कांद्याचा उग्रवास येऊ नये याकरिता कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा कचवट राहिला तर या वाटणाला कांद्याचा उग्रवास येईल व भाजीला देखील एकदम कांद्याची चव येईल. त्यामुळे कांदा आपण चांगला लालसर रंगावरती परतून घेऊ.
हे वाटण अगदी आपण घरातील मोजक्या साहित्याने बनवलेलं आहे. एकदम कमी साहित्य वापरून अगदी छान आठवडाभर टिकणारं हे वाटण आपलं तयार होतं. कांदा देखील चांगला परतून झालेला आहे. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. चांगला लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर कांदा व खोबरं आपण थोडंसं एक वाफ जाऊ देऊ व त्यानंतर मिक्सरला वाटून घेऊ.
कांदा व खोबरं थोडंसं कोमट झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा व खोबरं आपण टाकून घेऊ. एकदम एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बसत नाही, त्यामुळे मी अर्ध आता आधी वाटून घेणार आहे व अर्ध नंतर वाटून घेणार आहे. थोडंसं गरम आहे तेच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला अजिबात पाण्याची आवश्यकता लागणार नाही. हे वाटण पूर्णपणे आपण थंड करून घेतलं तर त्यामध्ये आपल्याला पाणी ओतण्याची गरज लागते व पाणी टाकूनच हे सर्व साहित्य आपलं एकदम बारीक होतं, नाहीतर तसं एकदम बारीक होत नाही, एकदम जाडसर राहतं. आता आपण यामध्ये अर्ध घेतलेला लसूण पाकळ्या टाकून घेऊ. 20 ते 25 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 10 ते 12 मी आता टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर जिरं देखील मी अर्ध टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धी कोथिंबीर देखील आपण यामध्ये टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. कांदा परतताना आपण मीठ टाकून घेतलेलं नाही, आता आपण मीठ टाकून घेऊ. चमचाभर मीठ टाकून घेतलेलं आहे. पाणी न टाकता मिक्सरला आधी आपण हे असंच फिरवून घेऊ. मिक्सरला आपण फिरवून घेतलेलं आहे. झाकण काढून पाहू. एकदम छान पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकाल. कांदा व खोबरं हलकंसं गरम असतानाच आपण मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे अजिबात पाण्याची आवश्यकता लागत नाही. अगदी छान स्मूथ वाटण आपलं तयार झालेलं आहे. याच पद्धतीने राहिलेलं अर्ध मिश्रण देखील आपण तयार करून घेऊ. एका वाटीमध्ये हे संपूर्ण वाटण आपण काढून घेऊ. वाटण तयार करण्याची ही खूप छान पद्धत आहे. अगदी घरातील मोजक्याच साहित्यांचा वापर केलेला आहे, त्याचबरोबर जास्त मसाले देखील आपण इथे वापरलेले नाहीत. इथे तुम्ही एक वाटीभर शेंगदाणे देखील परतून किंवा भाजून टाकून घेऊ शकता, त्यामुळे देखील या वाटणाची चव खूपच वाढते. त्याचबरोबर नॉनव्हेज किंवा व्हेज दोन्ही प्रकारच्या भाज्या या वाटणामुळे चवीला खूपच छान होतात.
हे एकच वाटण वापरून आपण सुकी वांग्याची bhaji बनवलेली आहे. तुम्ही बघू शकाल अगदी छान मस्त झालेली आहे, छान मसालेदार झालेली आहे. हेच वाटण वापरून आपण वांग्याची पातळ bhaji देखील बनवलेली आहे. अगदी छान सोप्या पद्धतीने वांग्याची bhaji किंवा व्हेज नॉनव्हेज दोन्ही भाज्या आपण बनवू शकतो.
तुम्ही देखील आठवडाभरासाठी हे वाटण एकदा नक्की बनवून ठेवा आणि छान छान भाज्या बनवून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.